मला समजलं तिकडे परदेशात असताना की एका घटनाबाह्य सरकारच्या मुख्यमंत्र्या, हे सरकार घटनाबाह्य आहे, हे सरकार बेकायदेशीर आहे, या सरकारचा मुख्यमंत्री घटनाबाह्य आहे, हे सरकार भ्रष्टाचारातूनच निर्माण झालेलं आहे. म्हणजे डुक्कर ज्याप्रमाणे चिखलातच असतं तसे भ्रष्टाचाराच्या चिखलातली डुक्कर आहे. आता भ्रष्टाचारातून निर्माण झालेल्या सरकार, घटनाबाह्य सरकारनं भ्रष्टाचाराचा आरोप केला म्हणून मला नोटीस पाठवली. नोटीस मी स्वीकारली नाही आणि त्यांनी या संदर्भात माझ्यावरती, आमच्यावरती कोर्टामध्ये खटला दाखल करावा, माझं आव्हान आहे, काही अडचण नाही. संपूर्ण महाराष्ट्र तर संपूर्ण देश या सरकारला आणि सरकारमध्ये असलेल्या आमदार आणि मंत्र्यांना फक्त एकाच नावाने ओळखतो, ते म्हणजे 50 खोके एकदम ओके. मग तुम्ही महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोट्यवधी जनतेला नोटीस पाठवणार का? महाराष्ट्रातल्या निवडणुकीत या लोकांनी पैशाचा पाऊस पाडलाय, सत्य आहे. मी एक व्हिडिओ दाखवला नाशिकचा, मुख्यमंत्र्यांनी त्या बॅगा अशा नेतायत, ते पैसेच होते, ते पैसेच होते आणि अमाप पैशाचं वाटप जरी केलं तरीही एकनाथ शिंदे, अजित पवार यांना महाराष्ट्रात यश मिळणार नाही, ही माझी भूमिका कायम आहे. सत्य बोलल्याबद्दल या देशामध्ये एकतर कायदेशीर कारवाईला सामोरं जातं किंवा तुरुंगात पाठवलं जातं, पण 4 जून नंतर चक्र उलटं फिरणार आहे, लक्षात, चक्र उलटं फिरणार आहे. आम्हाला चिंता नाही, आम्हाला भीती नाही.
सर, मुख्यमंत्री ने आपको नोटिस एक सर, मुख्यमंत्री ने
मात्र अजितदादांना देखील पाडण्याचं काम, उमेदवारांना, अजितदादांच्या उमेदवारांना पाडण्याचं देखील षडयंत्र शिंदेने केलं असं देखील तुम्ही म्हणाला.
हा सिद्ध होईल ना आता सामनामध्ये, विशेषतः मी जे लिहितो, मग अग्रलेख असतील, रोखठोक असतील, हा सत्याचा आधारच असतो. म्हणून तुम्ही माझ्याशी चर्चा करता आणि मला प्रश्न विचारता. पाडापाडीचा खेळ अंतर्गत झालेलाच आहे, तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. आमची लढाई भारतीय जनता पक्षाबरोबरच होती आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचा पराभव करतो आहोत.
पर्यंत 11%.
निवडणूक आयोगाला हाताशी पकडून या सेलिब्रिटीने मुख्य प्रधानमंत्र्यांसह आपल्या सोयीच्या तारखा निवडणुकीसाठी घेतल्या, त्या प्रधानमंत्री प्रधानमंत्र्यांनी शेवटच्या टप्प्यात स्वतःचं मतदान ठेवून घेतलं, हे काय सांगायची गरज नाही. सेलिब्रिटी सगळे. निवडणूक आयोग हा जनतेची सोय बघत नाही, तर राजकारणातल्या सेलिब्रिटींची सोय बघतोय, सत्य आहे.
मोदी ध्यानी मनी लागले आहेत कन्याकुमारीला. एकीकडे बघायला गेलं तर चीन असेल, एकीकडे गंभीर प्रश्न आहेत. मात्र
हो हो, 27 कॅमेरे लागले. ध्यानमग्न माणूस जो असतो तो कॅमेऱ्याकडे बघत नाही आणि सगळ्या अँगलने टीव्ही समोर येत नाही. ते 27 कॅमेऱ्यांच्या मदतीनं, बरं का, म्हणून 27 कॅमेरे त्यांचे शिष्य आहेत या ध्यानमग्न पुरुषाचे. सब अँगल, कहाँ से भी देखो, कहाँ से भी देखो, उनका कान भी आ रहा है, उनका कान भी आ रहा है, कान का भी एंगल आ रहा है. चारों दिशा से एंगल लगाकर, कैमरे लगाकर एक आदमी ध्यानस्थ बैठा है. ये हमारी योग साधना का अपमान.
वाचवण्यासाठी पुण्यामध्ये जो अपघात झालेला आहे, बिल्डरला वाचवण्यासाठी अनेक लोक आलेले आहेत. कसं बघता अनेक
अनेक नाही, सरकार आलंय. मुख्यमंत्री, गृहमंत्री, पालकमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्योगमंत्री, स्थानिक आमदार कोण टिंगरे फिंगरे झिंगरे, हे सगळे एका अपराधाला ज्याने 2 खून केले भर रस्त्यावर दारू पिऊन, त्याला वाचवण्यासाठी कशा पद्धतीने यंत्रणा राबवण्यात आली, खोटे पुरावे तयार करण्याचा प्रयत्न झाला, दबाव आणले गेले, धमक्या दिल्या गेल्या. तर मला असं वाटतं हे सगळं आता लोकांसमोर आलेलं आहे. पुण्यातले आमदार रवींद्र धंगेकर यांचे आभार मानले पाहिजे. त्यांनी जो संघर्ष केला हे प्रकरण चव्हाट्यावर आणण्यासाठी, ते अत्यंत कौतुकास्पद आहे.
टिंगरे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.